नमस्कार, मी तेजश्री खाद्यप्रेमी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचंच खूप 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 मनापासून स्वागत करते. मी आज बनवते मधल्या वेळेसाठी किंवा सणावाराला बनवली जाणारी खुसखुशीत भरपूर सारे लेअर असणारी शंकरपाळी. पण ही शंकरपाळी रेग्युलरप्रमाणे नसून यामध्ये आपण ओल्या नारळाचा वापर करणार आहोत. त्यामुळे अगदी परफेक्ट प्रमाणासह भरपूर साऱ्या छोट्या मोठ्या टिप्ससह आपण ही शंकरपाळी खुसखुशीत भरपूर सारी लेयर्सची कशी तयार होईल याकरिता काही खास टिप्स बघणार आहोत. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. शंकरपाळी बनवत असताना ना काही खास टिप्सची तर गरज असतेच, पण त्यासोबत सर्वात महत्त्वाचं असतं ते म्हणजे परफेक्ट प्रमाण. त्याकरिता मी एक मेजरिंग कप घेतलाय. याच कपाने संपूर्ण साहित्य मोजून घेणार आहे. पण जर तुमच्याकडे मेजरिंग कप नसेल काहीच हरकत नाहीये, तुम्ही घरातील कोणतीही एक रेग्युलरची वाटी घेऊ शकता आणि त्या वाटीने आपल्याला तीन कप स्वच्छ चाळून घेतलेला मैदा घ्यायचा आहे. आता ज्या वाटीने तुम्ही मैदा मोजून घेतलेला असेल किंवा ज्या कपाने मी मैदा मोजून घेतलाय त्याच कपाने मोजून घेते अर्धा कप वितळवलेलं साजूक तूप. तूप हे वितळवलेलंच असावं. तुपाऐवजी तेलही तुम्ही वापरू शकता. तुपाच्या प्रमाणामध्ये तेलाची शंकरपाळी थोडीशी कमी प्रमाणात खुसखुशीत बनते. आता हे तूप मी कडकडीत गरम करून घेतलं आणि आता याचं मोहन घालतीये. कडकडीत तुपाचं मोहन घातलं की शंकरपाळी जास्त प्रमाणामध्ये खुसखुशीत होते, तेलात गेल्यानंतर अजिबात विरघळत नाही. आता हे तुपाचं मोहन या मैद्याला व्यवस्थित असं चोळून घ्यायचंय. सुरुवातीला चमच्याने मिक्स केलं कारण हे थोडंसं कडकडीत गरम होतं. नॉर्मल टेम्परेचरला आल्यानंतर आता हे आपण मैद्याला एकसारखं चोळून घेऊयात. हाताने बघा या पद्धतीने चोळायचं म्हणजे तूप व्यवस्थित मिक्स होतं. हा मैदा हातामध्ये अशा पद्धतीने दाबून बघायचा, याची बघा एक पक्की अशी मूठ तयार होते. यावरून समजायचे मोहनचं प्रमाण अगदी परफेक्ट झालेलं आहे. यापेक्षा अजिबात जास्त तूप घालायचं नाहीये. एक वेळेला कमी तूप वापरलं तरी देखील चालेल, पण जास्त तूप घेऊ नका. आता ज्या कपाने मी मैदा मोजून घेतला होता त्याच कपाने एक कप खोवलेलं म्हणजेच ओल्या नारळाचा चव घेतलाय. याची काळी पाट काढून टाकली होती, पण जर तुम्हाला काढायची नसेल नाही काढली तरीही चालेल. खोवलेलं ओलं नारळ लगेचच या मैद्यामध्ये पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. संपूर्ण साहित्य एकजीव झालं. आता आपण टाकणार आहोत एक छोटंसं मिश्रण. त्याकरिता मगाचच तुपाचं पातेलं घेतलंय, ज्यामध्ये आपण तूप गरम केलं होतं ते. यामध्ये घालूयात पाऊण कप साखर. साखर अगदी परफेक्ट प्रमाण आहे. या प्रमाणामध्ये शंकरपाळी मध्यम गोड तयार होते. जेवढी आपण साखर घेतली त्याच प्रमाणामध्ये घेऊयात पाऊण कप नॉर्मल टेम्परेचरवरचं दूध. दुधाऐवजी तुम्ही पाणी देखील वापरू शकता. आता हे आपण हलकंसं गरम करून घेऊयात. उकळी काढायची नाहीये, फक्त यातील आपल्याला साखर विरघळून घ्यायची आहे. जर जास्त प्रमाणामध्ये दूध आपलं गरम झालं तर ते आपल्याला थंड करून घ्यायचं आहे, हे मात्र लक्षात ठेवा.
तर बघा, साखर पूर्णतः विरघळली गेली. गॅस बंद करूयात आणि हे मिश्रण एकदम थंड करून घेऊयात. काही वेळानंतर आपलं मिश्रण अगदी छान असं थंड झालेलं आहे. कितीही वेळ बोट बुडवलं तरी अजिबात यामध्ये गरमपणा राहिलेला नाहीये. आता हे मिश्रण घालून आपल्याला शंकरपाळीची कणिक भिजवून घ्यायची आहे. घेतलेलं प्रमाण किंवा सांगितलेलं प्रमाण अगदी परफेक्ट आहे, तरी देखील मिश्रण आपल्याला थोडं थोडं करतच टाकायचं आहे. यामुळे अजिबात शंकरपाळे चुकणार नाही, कारण आपण अगदी व्यवस्थितरित्या हे पीठ भिजवून घेत आहोत. तर बघा, कणिक भिजवण्याकरिता संपूर्ण मिश्रण मी वापरलेलं आहे. आता याचं जेवढं शक्य होईल तेवढं मऊसूत कणिक भिजवून घेऊयात. तर बघा, आपलं कणिक व्यवस्थित असं भिजवून झालेलं आहे. ना जास्त घट्टसर आहे ना जास्त सैलसर आहे, सेमी घट्टसर आहे या पद्धतीचं. लगेचच शंकरपाळे बनवायला घेऊयात. त्याकरिता थोडासा मोठ्याच आकाराचा उंडा घेतलाय, तो हातांवर थोडासा गोल करून घेऊयात. आपण ही लाटलेली शंकरपाळी जर थोडीशी जाडच ठेवली ना तर तिला जास्त प्रमाणामध्ये पूळ उठतात आणि ती जास्तच प्रमाणामध्ये खुसखुशीत तयार होते. त्यामुळे आपण हे अशा पद्धतीने लाटून घेऊयात. थोडेफार या उंड्याला क्रॅक्स जातात, पण काहीच हरकत नाहीये, कारण कणिक आपण थोडंसं घट्टसर मळलेलं होतं त्यामुळे क्रॅक्स गेलेले आहेत. पण आपण या शंकरपाळ्या व्यवस्थितरित्या चौकोनी आकारात कट करून घेणार आहोत. आता याची थोडीशी जाडसर पोळी लाटून घेतली. याच्या कडा मी पहिले कट करून घेते आणि मग तुम्हाला याची जाडी दाखवते. कडा कट करून घेतल्या की आपल्याला शंकरपाळी व्यवस्थितरित्या चौकोनी आकारात कट करता येते. अशा पद्धतीने कट करून झालं. आता याच्या शंकरपाळ्या कट करून घेऊयात. तर चौकोनी आकारामध्ये, डायमंड आकारामध्ये, ज्या कोणत्या आकारात तुम्हाला या आवडत असेल त्या आकारात कट करू शकता. तर बघा, साधारणतः ही इतपत जाडीची मी लाटून घेतली आहे. अतिच प्रमाणात जाडही नाहीये आणि अतिच पातळ स्वरूपात नाहीये. याला हलकेसे तुम्हाला लेयर्स आत्ताच दिसत असतील. हे तेलात गेले की व्यवस्थित फुलतील आणि यामुळे शंकरपाळी आतपर्यंत शिजली तर जातेच, पण त्याचसोबत छान अशी खुसखुशीत तयार होते. आता लगेच या तळून घेऊयात. त्याकरिता काही टिप्स लक्षात ठेवणंही गरजेचं आहे.
आपलं तेल हे मध्यम गरमच असावं. एक शंकरपाळी पहिले सोडून बघायची, ती बराच वेळानंतर वर यायला लागली की त्यावेळेला समजायचे तेल अगदी परफेक्ट तापलेलं आहे. आता यामध्ये भरपूर साऱ्या शंकरपाळ्या सोडूयात आणि गॅसची फ्लेम मध्यम करूयात. लक्षात घ्या, गॅसची फ्लेम मध्यमच ठेवायची, न जास्त कमी असावी न जास्त हाय असावी. जर जास्त फुल गॅस ठेवला तर शंकरपाळ्या आतपर्यंत तळल्या न जाता वरूनच थोड्याशा करपल्या जातात आणि यामुळे त्या लवकर नरम पडतात. आणि जर जास्त गॅस कमी ठेवला तर शंकरपाळ्या तेल किंवा तूप जास्त प्रमाणात पितात. तर बघा, या पद्धतीने भरपूर साऱ्या शंकरपाळ्या आपण यामध्ये टाकल्यात, जेवढ्या कढईत मावेल तितक्या. शंकरपाळी टाकल्यानंतर यामध्ये भरपूर सारे बबल्स उठले होते, ते जर असे कमी झाल्यानंतर आता या मी अलटपुलट करून दुसऱ्या साईडने देखील तळून घेते. तर बघा, आत्ताच यांना किती सारे तुम्हाला लेयर्सही दिसत असतील. तर बघा, ही शंकरपाळी बनवत असताना काही छोट्या मोठ्या टिप्स फक्त आपल्याला लक्षात ठेवणं गरजेचं आहे, ज्यामुळे पहिल्याच प्रयत्नात आपल्या शंकरपाळ्या कोणत्याही सणावाराला बनवत असू द्यात किंवा मधल्या वेळेत खाण्याकरिता अगदी परफेक्टच तयार होतात, ज्यामुळे आपल्या घरातीलच काय पण पाहुणे मंडळी देखील तुमची तारीफ केल्याशिवाय अजिबात राहणार नाही. किती मस्त असा हलका बदामी रंग आल्यानंतर आता या मी तेलातून बाहेर काढून घेतेय, कारण शंकरपाळी तेलातून काढल्यानंतर देखील जरा वेळ याची कुकिंग प्रोसेस चालू असते, त्यामुळे याचा रंग आणखी थोडासा डार्क होऊ शकतो. संपूर्ण शंकरपाळी तेलातून काढल्यानंतर बघा, खाली अजिबात शंकरपाळीचे पार्टिकल शिल्लक नव्हते. यावरून तर लक्षात आलंच असेल शंकरपाळी अजिबात तेलामध्ये विरघळलेली नाहीये. सेम पद्धतीने उरलेल्याही शंकरपाळ्या तळून घेऊयात. एकाच वेळेला संपूर्ण शंकरपाळे तयार करून घ्यायचे आणि नंतर तळून घ्यायचे असं देखील तुम्ही करू शकता. जर एखादा कोणी तुम्हाला व्यक्ती जोडीदार असेल तळण्याकरिता तर तुम्ही एक बॅच तयार करायची, लगेच तळून घेतली तरी देखील चालणार आहे. तर बघा, काही वेळातच आपले संपूर्ण शंकरपाळे या ठिकाणी तयार झाले आहेत. खूपच छान असे खुसखुशीत दिसत आहेत, भरपूर सारे लेयर्स यांना पडलेले आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे अजिबात न विरघळता, अजिबात तेलकट न होता देखील तयार झाले आहेत. फोडूनही दाखवली बघा, बोटांवरच किती छान अशी कुस्करली गेली आहे. तर त्यामुळे तुम्ही ही रेसिपी घरी एकदा तरी नक्की ट्राय करा. आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा.